Vithabai Shivram Avhad, गाव पास्तर. शेअर करा, लाईक करा, सरप्राईज करा. आठवी माळे मी आज गाणं म्हणते देवीचं. काल तुला वायदा केला गवळी दादा रे सोनार दादाला. काल तुला वायदा केला गवळी दादा रे सोनार दादाला. देवीचा टोप गडरे माझ्या हौसाचा येडूच्या नवसाचा. देवीचा टोप गडरे माझ्या हौसाचा येडूच्या नवसाचा. काल तुला वायदा केला गवळी दादा रे सोनार दादाला. काल तुला वायदा केला गवळी दादा रे सोनार दादाला. देवीचे टापस गडरे माझ्या हौसाचे येडूच्या नवसाचे. देवीचे टापस गडरे माझ्या हौसाचे येडूच्या नवसाचे. काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवळी दादाला. काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवळी दादाला. देवीचा टोप गडरे माझ्या हौसाचा येडूच्या नवसाचा. देवीचा टोप गडरे माझ्या हौसाचा येडूच्या नवसाचा. काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवळी दादाला. काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवळी दादाला. देवीची नथ गडरे माझ्या हौसाची येडूच्या नवसाची. देवीची टोप गडरे माझ्या हौसाची येडूच्या नवसाची. काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवळी दादाला. काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवळी दादाला. गाळ्यातली पोत गडरे माझ्या हौसाची येडूच्या नवसाची. गाळ्यातली पोत गडरे माझ्या हौसाची येडूच्या नवसाची. काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवळी दादाला. काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवळी दादाला. दंडातील याळा गडरे माझ्या हौसाच्या येडूच्या नवसाच्या. दंडातील याळा गडरे माझ्या हौसाच्या येडूच्या नवसाच्या. काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवळी दादाला.
काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवळी दादाला. हातातीला चुडा गडरे माझ्या हौसाचा, येडूच्या नवसाचा. हातातीला चुडा गडरे माझ्या हौसाचा, येडूच्या नवसाचा. काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवळी दादाला. काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवा गवळी दादाला. पायातील जोडे गडरे माझ्या हौसाचे, येडूच्या नवसाचे. पायातील जोडवे गडरे माझ्या हौसाचे, येडूच्या नवसाचे. काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवळी दादाला. काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवळी दादाला. पायातिले तोडे गडरे माझ्या हौसाचे, येडूच्या नवसाचे. पायातिले तोडे गडरे माझ्या हौसाचे, येडूच्या नवसाचे. काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवळी दादाला. काल तुला वायदा केला सोनार दादा रे गवळी दादाला. धन्यवाद.